तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, आज आपण नामकरण सोहळा ह्या इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवलेला आहे. भावांनो, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आपण इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवले आहे. यामध्ये तुम्हाला टेक्स्ट PLP file दिलेत, प्लस आपण काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल पण दिले. भावांनो, या फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड आपण 2 स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा. जाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ.
तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपलं पिक्सेल ॲप हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपलं पिक्सेल ॲप ओपन करून घेतलेले. त्यानंतर इथं डिफॉल्ट आहे हे डिलीट करून टाकायचं आहे. त्यानंतर इथं 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर इथं ओपन PLP file यावर क्लिक करायचं आहे. आणि ज्या मी तुम्हाला पाहू शकता 6+ ज्या PLP file दिल्यात आपण ज्या इन्व्हिटेशन व्हिडिओमध्ये आपण नामकरण सोहळ्याचे इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवणार आहोत, यामध्ये ज्या वापरणार ते 6+ आपण PLP file दिलेले, त्यातले एक एक PLP file तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण 1 नंबरचे PLP file आपण ओपन करून घेतलेले. बघू शकता इथं सर्व लेयर हाईड करूया, तुम्हाला एक एक स्टेपमध्ये सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा हा पाहू शकता आपण हा बॅकग्राऊंड घेतलेला आहे सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतर इथं बघू शकता आपण आमच्या लाडक्या बाळाचा, म्हणजे हे जे टेक्स्ट आहे हे तुम्ही पाहू शकता फुल एडिटेबल दिलेलं आहे. पिक्सेलमध्ये फाईल फुल एडिटेबल आहे. यामध्ये तुम्हाला सर्व PLP file आहेत ह्या फुल एडिटेबल दिलेले आहेत. हे बघू शकता इथं मराठीमध्येच आपण टायपिंग केलेलं आहे, याला युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर इथं पाहू शकता, त्याच्यानंतर बघू शकता नामकरण जे आपण लिहिले आहे, नामकरण आणि समारंभ हे आपण यासाठी इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे. पाहू शकता इन्फिनिटी 5 नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. यामध्ये तुम्हाला युनिकोडची वगैरे गरज लागेल, युनिकोड क्रिएट करायला लागेल. तर मी बाकीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले तुम्हाला युनिकोड वगैरे कसे क्रिएट करायचे, सर्व फुल एडिटेबल सांगितलेले. जर युनिकोड वगैरे काढता येत नसेल तर प्ले स्टोअरवरनं इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घ्यायचं आहे, त्यानंतर युनिकोड कन्व्हर्ट करायचं. त्यानंतर इथं पाहू शकता इथं आपण एक मिकी माऊसचं घेतलं आहे, बघू शकता एक PNG image घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही सर्व चेंजेस वगैरे करू शकता. आणि इथं बघू शकता एक लहान बाळाचा फोटो घेतलेला आहे. इथं तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ही चेंजेस करू शकता. सर्व फुल एडिटेबल दिलेलं आहे. आणि सगळ्यात लास्टला इथं पाहू शकता आपल्या नावाचा लोगो येईल. भावांनो, यामध्ये तुम्हाला ज्या PLP file plus KineMaster project file दिलेले आहे त्या प्रोजेक्ट फाईलला फक्त 2 स्टेपमध्ये आपण पासवर्ड हा बोलून सांगत असतो, तरी व्हिडिओ कोणी स्किप करत जाऊ नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. त्यानंतर आपण पाहू शकता इथं बघू शकता एक नाजूकसं स्वप्न ही दुसरी 2 नंबरची PLP file full editable आहे, सर्व मराठीमध्येच आहे. इथं पाहू शकता फुल एडिटेबल दिलेलं आहे. आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच एक नामकरण सोहळ्याचं जे ते आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्याची काइनमास्टर पण फाईल तुम्हाला प्रोजेक्ट फाईल ही फ्रीमध्येच दिलेली आहे. एकाच व्हिडिओमध्ये पासवर्ड हा फक्त 2 स्टेपमध्ये आपण बोलून सांगितलेला आहे. तरी व्हिडिओ कोणी स्किप करत जाऊ नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जावा. त्यानंतर इथं बघू शकता 3 नंबरची PLP file आहे. यामध्ये जे आपण मुलाचे आईवडील आहेत ते बाळाचे त्यांचा फोटो घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. इथं पाहू शकता त्यांचं सर नाव वगैरे टाकलं, हेही मराठीमध्येच आहे, फुल एडिटेबल आहे. फक्त आपण जे बघू शकता सुपुत्राचा Namkaran Samarambh यासाठी आपण इन्फिनिटी 5 नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. बाकीच्या PNG वगैरे सर्व तुम्हाला चेंजेस वगैरे तुम्ही करू शकता. तर भावांनो पहिला पासवर्ड आहे 25 25. तर पाहू शकता त्याच्यानंतर आपली जी 4 नंबरची PLP file आहे त्यामध्येही सर्व तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. बघू शकता जे आपण टेक्स्ट वगैरे लिहिले लहान मुलांच्या बाळासाठी मुलांसाठी ते खूप खतरनाक आणि कलर वगैरे ग्रेडिंग सर्व फुल एडिटेबल दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. याचं बॅकग्राऊंड वगैरे व्हिडिओ वगैरे PNG सर्व तुम्हाला मटेरियल आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. त्यानंतर इथं पाहू शकता कार्यक्रम, जे कार्यक्रमाची तारीख वगैरे त्यासाठी आपण जे कार्यक्रम लिहिले त्यासाठी पाहू शकता आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे 5 नंबरचा. त्यानंतर ते डेट वगैरे हे सर्व आपण मराठीमध्येच टायपिंग केलेले आहे. तरी भावांनो जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. त्यानंतर जे 6 नंबरची PLP file आहे त्यामध्ये कार्यस्थळ, जिथं कार्यक्रम असणार आहे तिथले स्थळ बघू शकता. हे पण आपण जे कार्यक्रम लिहिले त्यासाठी आपण टेक्स्ट जे इन्फिनिटी 5 नंबरचाच फॉन्ट वापरला आहे जास्त करून आपण. आणि इथं बघू शकता जे स्थळ टाकलं आहे ते मराठीमध्येच टाकलेलं आहे.
तर भावांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जावा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जावा आणि भावांनो कमेंट करून नक्की सांगत जावा की व्हिडिओ कसा झाला आहे, कोणत्या प्रकारे झाला आहे. काय अडचण वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला वगैरे मेसेज करू शकता. तर त्यानंतर पाहू शकता निमंत्रक. आता इथं निमंत्रक टाकले आपण, त्यासाठी आपण पाहू शकता निमंत्रक, यासाठी आपण इन्फिनिटी 5 नंबरचाच फॉन्ट वापरलेला आहे, त्यामुळे इथं तुम्हाला युनिकोडचे वगैरे गरज लागेल. आणि त्यानंतर खाली जे आपण समस्त टाकले, समस्त मेखले व लिंगडे परिवार, यासाठी पण आपण इन्फिनिटी 5 नंबरचाच फॉन्ट वापरलेला आहे, याला युनिकोडचे वगैरे गरज लागेल, जे मी ते बाकीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेले कसे वगैरे काय युनिकोड क्रिएट वगैरे करायचं आहे. तर याआधी जर कोणी व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ पहा. तर भावानो दुसरा पासवर्ड आहे 24 24. तर भावाने हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र करूनच जी फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे त्यामध्ये तुम्हाला 6 प्लस PLP file plus आपलं काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल दिलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.